Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पौर्णिमेला अवश्य करणारे उपाय. हे उपाय केल्याने आर्थिक अडचणी दूर होतील. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी वटसावित्री व्रत पाळले जाते. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला वटसावित्री व्रत पाळण्याची प्रथा आहे. तसेच हे व्रत पाळल्याने वैवाहिक जीवनात सुखसमृद्धी येते अशी आर्थिक मान्यता आहे. या दिवशी केलेल्या काही उपायांनी माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. हे उपाय केल्याने अकाली मृत्यूची भीती राहत नाही. वटसावित्रीला कोणते उपाय करावेत ते जाणून घेऊया. हरभरा दान करणे. वटसावित्रीच्या दिवशी काळ्या हरभऱ्याचे दान करावे. या दिवशी 2-2.5 किलो काळ्या हरभऱ्याचे दान करावे. जर तुम्ही एवढे करू शकत नसाल तर 1.25 किलो काळे हरभरे दान करा. याशिवाय वटसावित्रीच्या दिवशी निर्जन ठिकाणी किंवा मंदिराजवळ पिंपळाचे झाड लावावे. हा उपाय केल्याने तुम्हाला शनिदेवतेची कृपा प्राप्त होईल. पुरुषांनीही हा उपाय करावा. वटसावित्री पौर्णिमेला पुरुषांनी पिंपळाच्या झाडाची 108 वेळा प्रदक्षिणा घालावी आणि महिलांनी 108 वेळा वटवृक्षाची प्रदक्षिणा करावी. असे केल्याने सौभाग्य प्राप्त होते. वटवृक्षाला दूध अर्पण करावे. याच दिवशी वटवृक्षाच्या मुळास दुधाचे पाणी द्यावे आणि आशीर्वाद म्हणून स्त्रिया वडाच्या झाडाची पाने डोक्यावर ठेवावीत. गरजूंना अन्नदान करा. वटसावित्रीच्या दिवशी भुकेलेला आणि गरिबांना अन्नदान करा. खीर खायला द्या. या उपायाने धन समृद्धी, दीर्घायुष्य मिळते असे शिवपुराणात सांगितले आहे. हवन आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करा. वटसावित्रीच्या दिवशी शक्य असल्यास महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करा आणि हवन करा. असे केल्याने शनी दोषापासून मुक्ती मिळते आणि दीर्घायु लाभते. असे आहेत वटपौर्णिमेचे हे उपाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Shree swami samarth.